Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
डॉक्टर्स डे निमित्त गायकवाड हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिर सुरू, उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रतिनिधी धनाजी देशमुख रोसनीकर. 1 जुलै राष्ट्रीय डॉक्टर दिनाचे औचित्य साधून गायकवाड हॉस्पिटल, देगलूर येथे रक्तदान शिबिर सुरू असून त्याला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर गायकवाड, डॉक्टर सचिन गायकवाड व डॉक्टर पूजा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील विविध क्षेत्रातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, युवक व वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी रक्तदानासाठी पुढाकार घेतला आहे. वृत्त संकलनापर्यंत 40हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले असून शिबिर अजूनही सुरूच आहे. रक्तदान हे जीवनदान असून समाजातील रुग्णांसाठी आजचा दिवस फार महत्त्वाचा ठरणार आहे, असे मत डॉक्टर गायकवाड यांनी यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन गायकवाड हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले असून डॉक्टर दिनाचे औचित्य साधत समाजाप्रती वैद्यकीय सेवाभाव व्यक्त करणारा हा उपक्रम ठरतो आहे.
डॉक्टर्स डे या निमित्त साधून आज गायकवाड हॉस्पिटल, देगलूर येथे ब्लड डोनेशन कॅम्प घेण्यात आलेला आहे. श्री गुरु गोविंद सिंगजी ब्लड बँक, नांदेड यांच्यातर्फे अरेंज करण्यात आलं होतं आणि इथं आज रोजी ब्लड डोनेशन कॅम्प सुरुवात झालेली आहे.
नाही, उठू नका, 5 मिनिट फक्त.
दादा, चहा घ्यायची का? डॉक्टर साहेब, चहा दे ना.